मराठी चित्रपटसृष्टीतून तसेच मालिकांतून आपल्या भूमिकेमार्फत सर्व प्रेक्षकांच्या मनात घर करणारे अभिनेता म्हणजेच डॉक्टर गिरीश ओक. मराठी इंडस्ट्रीतील एक सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून यांची ओळख आहे. पेशाने ते डॉक्टर असूनही त्यांनी अभिनय क्षेत्र निवडले. पहिल्यापासूनच अभिनयाची आवड असल्यामुळे त्यांनी डॉक्टरकीचे क्षेत्र सोडून अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. सुरुवातीलाच त्यांच्या ह्या गोजीरवाण्या घरात या मालिकेतून ते प्रेक्षकांच्या भेटीस आले. त्यानंतर जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतील नाना हे त्यांचे पात्र विशेष गाजले. अगं बाई सासूबाई या मालिकेत सुद्धा ते शेफच्या भूमिकेत होते. आता ते झी मराठीवरील चालू असणारी मालिका लाखात एक आमचा दादा या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसत आहेत. या मालिकेत त्यांना दोन पत्नी दाखवल्या आहेत. तसेच खऱ्या आयुष्यातही त्यांना दोन पत्नी आहेत. त्यांच्या पहिल्या पत्नीपासून त्यांना एक मुलगी आहे. तिचे नाव गिरिजा ओक आहे आणि ही सुद्धा मराठी इंडस्ट्रीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. हिने मराठीत खूप सारे पिक्चर केले आहेत, तसेच मालिका देखील केले आहे. गिरीश ओक यांनी पहिल्या पत्नीपासून घटस्फोट केल्यानंतर त्यांनी दुसरे लग्न केले व दुसऱ्या लग्नापासूनही त्यांना एक मुलगी आहे. तर तुम्हाला गिरीश ओक यांच्याबाबतची माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.